हौवा कोणाची र?
कुरुंदवाडचा. कुरुंदवाड शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावून अतिक्रमणे नियमित करून देणार असल्याचे आश्वासन भाजपा नेते नामदार चंद्रकांत पाटील यांनी दिले आहे. नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपा उमेदवारांच्या प्रचार सभेत नामदार पाटील बोलत होते. शहराच्या विकासासाठी राज्याची आणि केंद्राची मदत असावी लागते. काँग्रेसचे सरकार यात कोठेच नाही, त्यामुळे हे येथे सत्तेवर येऊन केवळ खुर्ची आरवडून बसणार असल्याची टीका मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे.
सत्तेत नसतानाही जी कामं करता आली ती आपण केली, पण यावेळेला मात्र आम्ही तुमच्यासमोर 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी पूर्ण बहुमत मागायला आलेलो. आत्ताच डॉक्टर संजय पाटलांनी सांगितलं की आम्हाला पूर्ण बहुमत दिलं, नगराध्यक्ष आणि त्यानंतर जे खाली नगरसेवक आहेत ते चांगल्या संख्येने, मी असं म्हणत नाही, मी हवेत बोलणारा माणूस नाही, सगळे सगळे निवडून द्या असं होत नसतं, पण चांगल्या संख्येने तुम्ही निवडून दिले आणि मग त्यांच्यातून उपनगराध्यक्ष होतो. नगराध्यक्ष तुम्ही सगळ्यांनी मतदान करून होतो, उपनगराध्यक्ष नगरसेवक निवडतात. तर उपनगराध्यक्ष होण्याइतके तुम्ही नगरसेवक निवडून दिले. तर आता ह्यांनी ज्या दोन समस्या मांडल्या, ज्या दोन समस्यांमुळे तुम्ही संत्रस्त आहात, त्रासलेले आहात, त्या दोन्ही समस्या सोडवण्यासाठी मी बांधील आहे.
शहरातील भाजपाचे गटनेते डॉक्टर संजय पाटील यांनी शहरातील पाणी प्रश्न आणि अतिक्रमित घरांचे प्रश्न सोडवण्याची मागणी भाजपा पक्षनेत्यांकडे केली आहे.
कुरुंदवाडचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तो अतिशय चिघळलेला प्रश्न आहे. मी त्यामध्ये पुढाकार घेतला होता, पण पुढाकार घेतल्यानंतर मी कालही भैरवाडीच्या सभेमध्ये सांगितलं की मी पुढाकार घेतला, मी जाऊन स्टेजवर बसलो, मी पाणीपुरवठा झाली पाहिजे म्हणून सांगितलं. पण त्यावेळीच आमचे जुने काही वाढपी आमचे होते इथले, त्या वाढप्याने म्हटले की नाही, ही आपलं होता का नाही, निवडणुकीनंतर ही पाणीपुरवठा योजना होते म्हणून, आणि त्यामुळे ती योजना बारगळली, थांबली. पण मी आज खात्री तुम्हाला देतो, काल आम्ही सांगितलं, काल महाडिक साहेबांनी सांगितलं, परवाशी बावनकुळे साहेबांनी जाहीर केलं की काही झालं तरी निवडणूक झाल्या झाल्या पहिल्या 8 दिवसामध्ये आपल्याला कुरुंदवाडला पाणी पुरवठ्याची प्रशासकीय मान्यता मिळणार.
यावेळी गुरुदत्त शुगरचे प्रमुख माधवराव घाडगे, भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, ॲडव्होकेट सुशांत पाटील, पोपट पुजारी, दिग्विजय चव्हाण, संदेश देवरट्टी, चंद्रकांत पवार आदी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.